दत्तवाडात गणेशाच्या आगमनासाठी मूर्तिकारांची लगबग. काही दिवसावर गणेशोत्सव येऊन ठेपल्याने दत्तवाड नगरीत उत्सवासाठी सर्वत्र धामधूम सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर कुंभारवाड्यात मूर्तिकारांचीही लगबग सुरू असल्याचं चित्र दिसून येतंय. सध्या गणेश मूर्तीचं काम अंतिम टप्प्यात आलं असून याकरिता अनेक गणेश भक्तांच्याकडून आकर्षक मूर्तीची मोठी मागणी केली जात आहे. त्यासाठी घरगुती गणेश मूर्तींसाठी मोठ्या प्रमाणावर बुकिंग सुरू आहे.
सार्वजनिक गणेश मंडळातील अनेक कार्यकर्त्यांनी मंडप उभारणी करून आकर्षक सजावटीच्या कामात मग्न असल्याचं दिसून येत आहे. घरगुती व गणेश मंडळाच्या सजावटीसाठी रंगबेरंगी कृत्रिम फुले, हार, झुंबर व विविध प्रकारच्या डिझायनर सेट उभारणीकरिता लागणाऱ्या व्हरायटी साहित्यांच्या विक्रीसाठी गावातील पेठलाईन फुलून गेली आहे. काही दिवसावर आलेल्या गणेश उत्सवामुळे ग्राहकांच्या गर्दीनं कुंभारवाडा फुलून गेलाय. या गणेश उत्सवाच्या आनंदाच्या भरात सर्व गणेश भक्तांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा उत्साह, आनंद दिसून येतोय. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.